ह्यो आधी खंय गावना नाही आणि गावलो तर मी आणूचो सोडणंय नाही. निरपणस ह्यो निरपणसाची कापा किंवा भाजी ना इतकी चविष्ट लागतं, एकदम भारी. चार घास जास्त जातं. तो आणलंय तो व्यवस्थित तासलंय आणि त्याची कापा ना पाण्यात टाकायची, म्हणजे राप येणार नाही त्याका. पातळ काढायची, जास्तही पातळ नाही आणि जास्तही जाड नाही. त्याच्यानंतर ती पाण्यातली बाहेर काढलास, व्यवस्थित स्वच्छ धुवून त्याका मीठ लावायचं. दहा मिनटं अगोदर मीठ लावून ठेवायचा. त्याच्यानंतर हळद, लाल तिखट, साधी सोपी पण चविष्ट कापा एकदम भारी लागतात, चुरचुरीत तळायची. त्याच्यानंतर तांदळाचा पीठ आणि बारीक रवो घेतलंय, त्याच्यात ती अशी घोळवलंय. ही कापा कितकीही खावची हो, पटापट. ताकाची कढी आणि निरपणसाचा काप एक नंबर जेवण. डाळीच्या आमटीबरोबर पण भारी लागतं, म्हणजे शाकाहारी कशाबरोबरही आमटेबरोबर ता चलता. चुरचुरीत तळून घ्यायचा, थोडा थोडा तेल घालून, अप्रतिम चव येता. अशी कापा करून बघा. निरपणस काय सहसा गावणत नाही आमच्या कणकवलीत तरी, कधीतरी अनायशी मिळालो तर मी हमखास घेऊन येतोय, भाजी किंवा कापा करतोय. अशी करा, खावा, आवडतली तुमका. आणि आवडल्या चॅनल सबस्क्राईब करा.